नमस्कार, कसे आहात सगळे? आशा करते तुमच्या सगळ्यांची तब्येत खूप चांगली असेल. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मुळ्याची छान हिरवीगार भाजी मिळाली तर मी विचार केला की मी त्याचं रेसिपीचं पण शूट बनवणार आहे. आणि आज आपण बघूया की समजा एक यूट्यूबर आहे आणि मग तिला जर किचनमध्ये पण काम करायचं आहे, परत त्या रेसिपीची पण तयारी करायची आहे, परत मला बाहेर जाऊन काम पण करायचं असतं, तर मग ते एवढं सगळं कसं काय प्लॅनिंग करायचं. आणि आता सवय झाली मला, पण तुम्हाला आज म्हटलं काय दाखवावं तर आपण हेच बघूया की जेवणाची पण तयारी करायची आणि त्यातल्या त्यात जोडीला रेसिपीसाठीची पण तयारी करायची आहे. तर हे त्याची भांडी पण वेगळी असतात, मी त्यासाठीच वेगळी जागा करून ठेवले. कधीतरी एक पूर्ण व्हिडिओमध्ये आपण बघूया की भांडी वेगळी कशी काय घ्यावीत आणि कशी काय ती ठेवायची. तर मुळ्याची भाजी मी मुळा नाही आहे त्याला, बारीक बारीक आहेत अगदी मुळं, बारीक चिरून घ्यायचे. थोडीशी मी शूटसाठी ठेवणार आहे बाजूला तयार करून तयारी, आणि एका बाजूला रोजचं जे जेवण आहे ते पण करणार आहे. आता रोजची भाजी असेल ना तर ती आपली पटकन घेतली की चरचर चरचर चिरून घेतली, महिलांचा कामाचा स्पीड तर आपल्याला माहितीच असतो, होऊन जातं. पण आता मला ते सगळं नीट करण्यासाठी, दाखवण्यासाठी ते पण प्रिपरेशन करायचं आहे आणि सोबत जेवण पण बनवायचं आहे. तर महिलांना म्हणजे काय, एका वेळेला 10 कामं करायची सवयच झालेली असते रोजची. मला एक सवय अशी आहे की मी कामाची सुरुवात केली की मी रोज फोनमध्ये BK शिवानीचे व्हिडिओ मी खूप ऐकते. त्यामुळे काय होतं, एकतर आपलं काम करताना माइंड पण छान राहतं, शांत मन शांत राहतं आणि जेवण जे तुम्ही बनवताना त्या जेवणातली सगळी जी एनर्जी असते ती घरातल्या माणसांना जाते. तर त्यांचंच म्हणजे ते ऐकून ऐकून की बाबा तुम्ही जेवण बनवताना तरी निदान काही हिंसात्मक बघू नका किंवा टीव्हीचा कार्यक्रम बघत बघत जेवण बनवू नका, काहीतरी एखादं छान भजन कीर्तन लावा, काहीतरी दुसरे चांगले विचार ऐका. आणि मग तसा परत आपल्याला नंतर वेळ मिळत पण नाही ना की खास अगदी लावून असं ऐकायला असा वेळ मिळत नाही. म्हणून मग मी एका बाजूला फोनमध्ये ते चालू ठेवते आणि मग एका बाजूला काम सुरू करते. मग त्या ऐकण्यामध्ये ना पटपट काम पण होऊन जातं आणि डोक्यामध्ये विचार पण दुसरे जास्त येत नाही. कारण अन्नावर ना परिणाम होतो. आपण जे विचार करतोय, ज्या पद्धतीमध्ये, ज्या मनस्थितीमध्ये तुम्ही अन्न बनवता ते सगळं त्या अन्नामध्ये उतरतं. बघा, गृहिणींना हा अनुभव आलेला असेल. जर एखादी भाजी अशी असते की मुलं ती खातच नाहीत, ते म्हणजे त्यांना किती तुम्ही काय लाडाने खा घाला, त्याच्यामध्ये काय बदल बदल करून खायला घाला, तर ती नाहीच खाणार. कारण काय असतं त्याच्यामागे आपलं बनवतानाच आपण असा विचार पण करतो ना, आणि की काय माहिती हा तर काही खात नाही बाबा, एवढी मी आवडीने बनवणार आहे खरी, पण मग ते मूल खरंच ती भाजी खात नाही. मग त्यामुळं काय करत जा, थोडासा ना बनवतानाच हा विचार ठेवायचा की भाजी मी खूप अगदी चांगल्या प्रेमाने बनवले, आज माझा लेक खाईल ही भाजी. आता मी लेक लेक का करते माहिती आहे का, कारण मला मुलगा आहे, त्यामुळे ते तोंडामध्ये तेच येतं सारखं ना. खरं तर मला मुलगी घरामध्ये नसताना किती फरक पडतो ना, याची खूप चांगली जाणीव होते. एक तरी मुलगी घरामध्ये हवी. आता हे असं काम करताना काय करताना मुली कशा येतात जवळजवळ असल्या तरी आई काय करते किचनमध्ये हे त्यांचं बरोबर त्यांना बघायची सवय असते. आणि मुलगी हवी घरामध्ये, छोटीशी असो मोठी असो कशी असो, मुलगा असण्यात आणि मुलगी असण्यात ना खूप फरक पडतात. ते मुलींचे किती लाड लाड आपण करू शकतो, मुलांचे काय लाड करणार. आणि आता लेक पण मोठा झाला आहे, त्यामुळं तसं पण तो नसतो, शिकण्यासाठी बाहेर आहे, आला सुट्टीवर की असतो तेवढेच 2 दिवस. पण मुलगीत आणि मुलांमध्ये खूप फरक पडतो. नक्की कमेंट करून कळवा तुम्हाला पण हा फरक जाणवतो का, आणि त्याला पण तर फरक जाणवतो ना, त्याला पण तर बहीण हवी. आता बघा बोलता बोलता मी भाजी चिरून घेतली पूर्ण आणि शूटसाठीची वेगळी भाजी थोडीशी ठेवली. शूटसाठीचं करताना मी काय करते शक्यतो मग ते पण खाल्लं जाईल असंच जर बनवलं ना जेवणाच्या वेळामध्येच तर ते मग पटकन बनवून पण होतं. मी मुगाची डाळ पण मी भिजत घातले, मी आमटी बनवणार आहे एका बाजूला आणि हा तांदूळ धुतलेत भातासाठी. एकाच वेळेस सगळं कामं केली की वेळ पण वाचतो आणि पटकन होऊन जातं. आणि आता ती सवय लागले पटकन आवरायचे आणि जेवणाच्या आधी हे सगळं झालं की मग ते बनवलेलं पण खाता येतं, कारण संध्याकाळचं माझं जेवण लवकर असतं, मग मला ते सकाळचंच असतं, त्यातलंच मी काहीतरी थोडंफार भाजी वगैरे ठेवून देते आणि थोडासा भात वगैरे जर लागणार असेल तर घालायचा ताजा. त्यामुळे सकाळचं जेवण हे सगळं पूर्ण भाकरी भाजी चपाती काय जे असेल ते सगळंच बनवायला पाहिजे. हे मी माझी मुगाच्या डाळीची आमटी बनवणार आहे. कच्ची डाळ धुवून मी डायरेक्टच फोडणीला देते. जिरं मोहरीची फोडणी, लसूण, कांदा आणि मग त्याच्यामध्ये धुतलेली मुगाची डाळ टाकायची आणि मग ते मसाले घालून त्याला शिजवायचं. एखादा बटाटा तुम्हाला हवा तर, किंवा एखादं वांगं, मी कोकम टाकते त्याच्यामध्ये, मी टोमॅटो पण नाही वापरत. आणि हे मी माझं तिखट आहे, मात्र तिखटाची पण कथा आहे, सांगेन कधीतरी तुम्हाला की मी मसाला कसा वेगळा बनवते. ते बघा मी मुगाची डाळ धुवून घेतली होती, ती टाकले त्याच्यामध्ये. आणि मुगाचीच डाळ मी शक्यतो खाते, कारण ॲसिडिटी होते मला, ती तुरीची डाळ नाही सहन होत. प्रत्येकाला काही नाही काहीतरी असतंच पथ्य आणि आवडते खरं तर, पण योगाचा अभ्यास करते, योग शिक्षक आहे, त्यामुळे त्या बाकी सगळ्या गोष्टी आहेत ना त्या आपोआप तुमच्या रोजच्या आयुष्यामध्ये घडत जातात. हे असं मी भात शिजवून घेतले, तांदूळ गाळून टाकलं पाणी त्यातलं आणि मग आता थोडंसं परत त्याला 1-2 मिनटाची वाफ काढायची, म्हणजे सळसळीत होतो भात आणि त्यातली पेज काढून खाल्लेला भात फायदेशीर ठरतो. आणि ही सवय लागलेली आहे, लगेच भांडं धुवून टाकायचं म्हणजे त्याला खरकटं चिकटून राहत नाही. थोडंसं मी आता एकदम कमी गॅसवर अगदी 2 मिनटासाठी भात ठेवणार आहे. पाणी काढून टाकलेल्यानंतर ते फुलतो तो भात. डाळीमध्ये पाणी घातले, जेवढी पाहिजे तेवढं तुम्हाला करून घ्यायचं. आणि कोकम घातलेत मी वरनं. झालेली आहे भाजी माझी आमटी तयार. आता वरनं थोडंसं मी तूप टाकते ह्याच्यामध्ये, आमटीला थोडी वेगळी जरा चव लागते. आणि झालेली आहे भाजी, झालेली आहे माझी, सॉरी आमटी झालेली आहे आणि भात पण झालेला आहे. आणि ही माझी शूटसाठीची सगळी तयारी पण झालेली आहे. बोलता बोलता जेवण करता करता सगळ्या छोट्या छोट्या वाट्यांमध्ये जे सगळं काढून ठेवावं लागतं शूटसाठी. एका बाजूला इथे माझं छोटंसं मागे टेबल आहे, दाखवेन तुम्हाला कधीतरी, त्याच्यावर मी सगळी तयारी करून ठेवते. नेहमीप्रमाणेच कांदे खूपच महाग झालेले आहेत, त्यामुळं अर्धा कांदा वापरला आणि अर्धा आता मी भाजीसाठी ठेवणार आहे, तो बाजूला काढून ठेवते. आणि काम करताना ना हे असं पटपट आवरत गेलं ना की ओट्यावर पण जास्त पसारा होत नाही, कारण मला परत लगेच बाहेर पडायचं असतं. हे सगळं परत जर खूप पसारा त्याच्यावर करत बसलं तर मग नंतर तो पसारा आवरण्यातच कितीतरी वेळ जातो. हाताला एकदा सवय लागली ना की लागून जाते. मी शक्यतो काम करता करताच पसारा होणार नाही असं काम करायचं आणि झालाच तरी तो तिथल्या तिथे लगेच उचलून टाकायचा. असं केलं ना तर बरं पडतं ते. सगळ्या गृहिणींना ती सवय असेलच. आणि हा माझा ओला कचरा आहे. मी कचऱ्याचं नियोजन पण कसं करते त्याच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ व्यवस्थित बनवेन एक दिवस. ओला कचरा आणि प्लास्टिकचं पण मी कचऱ्यामध्ये टाकत नाही. कचरा खरं तर माझ्या सोसायटीमध्ये मी टाकायलासुद्धा खाली उतरतच नाही. त्या बोलतात पण सगळ्या महिला, तुम्ही नाही कधी कचरा टाकायला येत, कारण मी ओल्या कचऱ्याचं काम करते त्याचं खत बनवण्यासाठी. आणि प्लास्टिकसुद्धा आम्ही महिन्यातून एकदा आमच्या इथे काम करते शृंखला म्हणून संस्था, तर सगळं प्लास्टिक गोळा करतो महिन्याभराचं जेवढं होईल तेवढं. अगदी दुधाच्या पिशव्यासुद्धा बघा मी धुते आणि वर टाईल्सला अडकवून ठेवते आणि मग त्या सुकल्या की सगळ्या गोळा करून मग पिशवीमध्ये भरून ठेवायच्या. त्यामुळे वेस्ट शक्यतो माझं काही जात नाही. प्लास्टिक दिलं की ते प्लास्टिक कचऱ्यामध्ये टाकलं गेलं की परत ते टेन्शनच राहतं, त्या प्लास्टिकचं पुढे काय होतं हे बोलू कधीतरी आपण ह्याच्यावर सविस्तर. त्यामुळे मी टाकत नाही ते, तिथे दिलं ना रिसायकलिंगला जातं प्लास्टिक आणि ओला कचऱ्याचासुद्धा वापर केला जातो.
झालेला आहे माझा ओटा स्वच्छ झालेला आहे काम करून. आता मला भाकऱ्या बनवायच्यात, पण त्याच्या आधी मी शूट करून घेणार आहे, कारण भाकऱ्या बनवल्या तर ओटा पूर्णच अगदी खराब होतो. त्यामुळे मला भाजीचं शूट बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी आता ही सगळी माझी पुढची तयारी चालली. मला सगळं पूर्ण कोरडं करून घ्यावं लागतं, कारण इथे फोन अडकवायचा असतो, ट्रायपॉड ठेवायला लागेल आणि ओलं राहिलं तर मग सगळ्यावरच हे होतं. इथे मला ओटा माझा हा जुना ओटा आहे ना, त्यामुळे मला ते खाली बेस पण लावायला लागतो. खूप तयारी करावी लागते. सुरुवातीला अगदीच नाही जमायचं, आता सवय झाले, जमतं हळूहळू. तुमच्यापैकी कुणाला पण जर आवड आहे की बनायचं यूट्यूबर, पण विचार करताय नाही सुचत आहे की कसं करायचं, नक्की मला फॉलो करा. हे मी असं मोठं कापड चांगलं ठेवलेलं आहे पुसायसाठी आणि पटकन पुसून होतं. आणि ती ही शक्यतो अशी कापडं ठेवायचीत ना की ते फक्त ह्याच्यासाठीच वापरायचा, त्याचा वापर दुसरीकडे नाही करायचा. कारण मग मला काम करताना पटपट घाईमध्ये ते मोठं फडकं असलं ना पटकन पुसून होतं ना, बारीक बारीक ह्याच्याने वेळ खूप जातो. व्हिडिओ बघून असं वाटलं की काहीतरी ह्यांनी चांगलं दाखवलं आहे बाबा, तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला अजूनही जर तुम्ही केलं नसेल तर, म्हणजे माझा पुढचा टाकलेला व्हिडिओ त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. हा दगड मी खास सासरच्या नदीतनं आणते दरवेळेला गेले की, कारण लसूण वगैरे चेचायला त्याचा छान उपयोग होतो. ही मुगाची भाजी आज मी त्याचं शूट केलं ती. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.